त्यांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो की त्यांनी एक नवीन संस्कृती या ठिकाणी सुरू केली आणि साहेबांनी जी अपेक्षा व्यक्त केली आहे की केवळ पुण्यात शांतता पाळू नका संपूर्ण महाराष्ट्रात वाचनाकरता शांतता पाळा जरूर अशा प्रकारचा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये करू कारण युवराज मलिकांशी माझं यापूर्वी देखील बोलणं झालं की हा महोत्सव पुण्यापुरतं मर्यादित ठेवायचा नाहीये महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख शहरांमध्ये आपल्याला हा पुस्तक महोत्सव न्यायचा आहे आणि सर्विकडे ही जी काही विचारांची मेजवानी आहे ही कोसली पाहिजे हा प्रयत्न आपल्याला निश्चितपणे करायचा आहे त्यांनी आताच मला सांगितलं की मुंबईचा महोत्सव ठरलेला आहे लवकरच नागपूर असेल नाशिक असेल संभाजीनगर असेल सगळीकडे अशा प्रकारचा महोत्सव हा आपण घेऊ आपल्या खरं म्हणजे संपूर्ण इतिहासामध्ये ग्रंथांचं महत्व हे अत्यंत मोठं राहिलं आहे आणि आपली ग्रंथसंपदा आपलं ज्ञान हे किती मोठं होतं किती अगाध होतं किती प्रगाढ होतं ते किती खोल होतं याचं साधं उदाहरण म्हणजे आपल्या सगळ्यांनी वाचलंय की सहाव्या शतकामध्ये नालंदा विद्यापीठ की जे विद्यापीठ जगातलं सगळ्यात मोठं विद्यापीठ मानलं जायचं आणि कलेपासनं विज्ञानापर्यंत आणि स्थापत्यापासनं तर इंजिनिअरिंगपर्यंत प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी शल्यचिकित्सेपासनं सर्व गोष्टींचा अभ्यास हा ठिकाणी केला जायचा आणि ज्यावेळेस बख्तियार खिलजी नावाच्या एका वेड्या माणसानं त्याच्यावर हल्ला केला आणि नालंदाची ग्रंथ संपदा जाळण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला त्या ठिकाणी इतके ग्रंथ होते की जवळजवळ तीन महिने ती आग सुरू होती ती सगळी ग्रंथ जडून खाक होण्याकरता तीन महिने लागले इतकी विपुल ग्रंथ संपदा त्या नालंदा विद्यापीठामध्ये होती आणि म्हणून ग्रंथांशी आमचं जे नातं आहे हे अत्यंत जुनं आहे आणि मला असं वाटतं की हे जे काही नातं आहे हे नातं चिरकाल टिकलेलं नातंय कदाचित आपण असं नेहमी म्हणतो की जगातली सर्वात जुनी ज्याला आपण कंटिन्युअस सिव्हिलायझेशन म्हणतो अशा प्रकारची सिव्हिलायझेशन कुठली असेल तर ती आपली भारतीय आहे ती आपली भारतीय सिव्हिलायझेशन आहे आपली भारतीय सभ्यता आहे जगातल्या सगळ्या जुन्या सभ्यता ज्या आपण सांगतो त्या सभ्यता तीन हजार वर्षापूर्वीच्या चार हजार वर्षापूर्वीच्या पाच हजार वर्षापूर्वीच्या या संपल्या त्यातली कुठली जिवंत नाही आहे त्याचा फक्त इतिहास आहे पण भारतीय सभ्यता एक अशी सभ्यता आहे की जी कधीच संपली नाही ती चिरंतन चालू राहिली आपण ज्याचा उल्लेख पुण्य पुरातन आणि नित्य नूतन करतो अशा प्रकारची सभ्यता सातत्याने सुरू राहिली कारण या सभ्यतेने आपल्याला सांगितलं चारी दिशेनं येणारं ज्ञान हे ग्रहण केलं पाहिजे ज्ञान जिथून आपल्याला मिळेल ते ज्ञान आपण घेतलं पाहिजे आणि म्हणून त्या ज्ञानाशी त्या ग्रंथांशी एक नातं आपलं अतूट अशा प्रकारचं राहिलं आणि या नात्यामुळेच आज मला असं वाटतं की ही सातत्याने चालणारी अशा प्रकारची चा आपली प्रकार सभ्यता एक समृद्ध सभ्यता म्हणून जगाच्या पाठीवर ओळखली जाते आणि जगातलं सगळ्यात जुनं अशा प्रकारचं जे काही स्ट्रक्चर सिव्हिलायझेशनचं मिळतं तेही भारतामध्ये ज्ञानाधारित मिळतं कारण या देशाने नेहमी ज्ञानाची पूजा केली आहे ग्रंथांची पूजा केली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आजही जेव्हा तेवढ्याच प्रेमानं ग्रंथांचा मागवा घेताना पाठपुरावा करताना आपल्याला नवीन पिढी पाहायला मिळते त्यावेळी अनेक वेळा निराशावादी प्रश्न होतो की ग्रंथ जगतील का मला असं वाटतं त्याचं उत्तर आमची नवीन पिढी देते त्याचं उत्तर हा पुस्तक महोत्सव देतो या पुस्तक महोत्सवात येणारे आमचे तरुण देतात जे या ठिकाणी येऊन पुस्तक विकत घेतात आणि ती पुस्तकं वाचतात मला असं वाटतं की जोपर्यंत समाजामध्ये सृजनशीलता आहे तोपर्यंत पुस्तकांचं मरण कधीच होऊ शकणार नाही कारण ती सृजनशीलता ही आपल्याला विचार देते ती आपल्याला नवाचार देते ती सृजनशीलता आपल्याला खऱ्या अर्थानं उद्युक्त करते दुसरा विचार ग्रहण करण्याकरता नवीन विचार ग्रहण करण्याकरता आणि म्हणूनच अनेक वेळा जेव्हा हा प्रश्न तयार होतो की आता आजच्या डिजिटल जगामध्ये किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये आमच्या ग्रंथांचं काय होईल मला असं वाटतं की त्याचं उत्तरच हे आहे की शेवटी आजही आमची जी ग्रंथ संपदा आहे आमचे जे विचार आहे ते विचार हे खऱ्या अर्थानं सृजनशील मनातनंच तयार होतात आणि म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्स आमच्या विचारांचं संकलन करू शकतं पण त्याचं सृजन करू शकत नाही सृजन करण्याकरता ह्युमन इंटेलिजन्सच लागतं जे आमच्याकडे आहे आणि म्हणून आमची ग्रंथसंपदा आणि आमचे विचार हे कधीच त्या ठिकाणी संपू शकत नाही आणि मी तर असं म्हणतो की तंत्रज्ञान हे आपल्याला ज्ञानाकरता नेहमी नवीन दालन घडून देतं आज आपल्याकरता एखादं एखाद्या भाषेतलं पुस्तक हे अतिशय प्रसिद्ध झाल्यानंतर ते जर वाचायचं असेल तर आपल्या भाषेमध्ये त्याचा अनुवाद होण्याची वाट पाहावी लागायची आता तंत्रज्ञानाने अशा प्रकारची व्यवस्था उभी केली की के आपल्याला ते तात्काळ त्या व्यवस्थेच्या माध्यमातून पाहिजे त्या भाषेमध्ये वाचता येतं म्हणजे तंत्रज्ञानाने ज्ञान कमी केलेलं नाहीत उलट ज्ञानाची दालनं ही आपल्याकरता मोठ्या प्रमाणात उघडलेली आहेत आणि कदाचित फॉर्मॅट्स बदलले असतील पद्धती बदलली असेल पण वाचन आणि ती संस्कृती ही मला असं वाटतं कधीच संपू शकत नाही आणि आपल्यालाही समाजाला सृजनशील ठेवायचं असेल विचारवंत ठेवायचं असेल आणि समाजामध्ये आमची जी मूल्य आहे ती मूल्य तशाच प्रकारे जिवंत ठेवायची असतील तर वाचन संस्कृती <सवाग> जिवंत ठेवणं ही काळाची गरज आहे आणि त्याकरता अशा प्रकारचे जे महोत्सव आहेत आणि विशेषतः नॅशनल बुक ट्रस्ट यांनी ज्या प्रकारे हे कार्य केलेलं आहे मी खरोखर नॅशनल बुक ट्रस्टचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि ज्या प्रकारचे तुम्ही गिनीज रेकॉर्ड या ठिकाणी तयार करताय मला असं वाटतं वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपर्ट असतात तसे आमचे राजेश पांडे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे एक्सपर्ट झालेले आहेत कोणाला जर एखादा रेकॉर्ड करायचा असेल तर तो, तो कसा करायचा आहे राजेशला विचारलं की राजेश तो नक्कीच करेल त्यामुळे काही दिवसांनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एक नवीन कॅटेगरी तयार होईल सर्वात जास्त रेकॉर्ड करणारं रे शहर आणि ते शहर असेल माझं पुणे शहर अशा प्रकारची अवस्था ही जी आज आपल्याला पाहायला मिळते खरोखर सुखाव आहे अतिशय चांगली आहे आणि आमची सगळी तरुण पिढी या पुस्तकांकडे त्यांचा ओढा पाहिल्यानंतर मला देखील अतिशय आनंद होतोय मी आपल्याला एवढंच आश्वस्त करतो की या सगळ्या उपक्रमाला पुढे नेण्याकरता शासन म्हणून जी काही आपल्याला त्या ठिकाणी आवश्यकता असेल आपल्या पाठीशी शासन म्हणून आम्ही निश्चितपणे उभं राहू आणि आता ज्याचा उल्लेख युवराजजींनी केला के करता है की आपल्या सगळ्यांकरता किती आनंदाची गोष्ट आहे की इतक्या वर्षानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा त्या ठिकाणी मिळालेला आहे आपली मराठी अभिजात झालेली आहे आपली मराठी ही वैश्विक भाषा होतीच पण आपल्याला आता ती खऱ्या अर्थानं एक प्रकारे त्याला राजमान्यता देण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलेलं आहे त्यामुळे आपली सगळी मराठी भाषा बोलणाऱ्यांची जबाबदारी ही आता वाढलेली आहे ती जबाबदारी आपण समजून घेऊया आपली वाचन संस्कृती आपलं साहित्य हे सगळं जपण्याचं काम आपण सगळे लोक मिळून करूया एवढीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा या संपूर्ण उपक्रमाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी मी पुन्हा पुन्हाही एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराज करतो पुन्हा एकदा या संपूर्ण उपक्रमाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी मी पुन्हा पुन्हाही एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराज कार्यक्रमाच्या शेवटी पुढे पुस्तक दिवस करतो पुन्हा एकदा या संपूर्ण उपक्रमाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी मी पुन्हाही एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र करतो पुन्हा एकदा या संपूर्ण उपक्रमाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी मी पुन्हा पुन्हाही एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराज करतो पुन्हा एकदा या संपूर्ण उपक्रमाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी मी पुन्हा पुन्हाही एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराज